कडधान्यांची उसळ आपण जास्तीदा कडधान्य भिजवून त्यांना मोड आणूनच करतो, पण काही कडधान्यांची उसळ अगदी इन्स्टंटही करता येते. आज आपण अशीच न भिजवता न मोड आणता मुगाची टेस्टी उसळ कशी करायची ते बघू. नमस्कार, Kanchan Bapat recipesमध्ये तुमचं स्वागत. सगळ्यात आधी स्टीलच्या कुकरमध्ये एक टीस्पून तेल घालू. तेल गरम झालं की एक वाटी मूग घालून परतून घेऊ. हे मूग मी नॅपकिननी पुसून घेतलेत. पाहिजे तर मूग धुवून तुम्ही आधीच वाळवून ठेवू शकता. मुगाचा रंग आता बदलायला लागलाय. मूग हाताला किंचित हलकेही लागतायत. आपण यात अडीच तीन वाट्या पाणी घालू. चिमूटभर हळद घालून एकदा ढवळून कुकरचं झाकण लावूया. दोन शिट्ट्या किंवा मध्यम गॅसवर दहा पंधरा मिनिटं हे शिजू देऊ. मूग शिजतायत तोपर्यंत आपण ताजा मसाला करूया. मिक्सरच्या छोट्या भांड्यात अर्धा टीस्पून जिरं घालू. आठ दहा लसूण पाकळ्या आणि दोन टेबलस्पून किसलेलं सुकं खोबरं घालू. चार पाच मिरच्या चिरून घालू. या मध्यम तिखट मिरच्या आहेत. कोथिंबिरीच्या काड्या बारीक चिरून त्यात घालू. हे सगळं जाडसर कुटून घेऊया. वेळ असेल तर हे सगळं खलबत्त्यातही कुटू शकता, त्याची वेगळीच मस्त चव येते. आवडीप्रमाणे लसूण नाही वापरला तरी चालू शकेल. आतापर्यंत कुकरची वाफ जिरली आहे. बघा मूग कसे छान मऊ शिजलेत. आता यात एक दीड वाटी गरम पाणी घालून मध्यम गॅसवर ठेवू. वाटून घेतलेला मसाला घालून मिक्स करून घेऊ. या मसाल्यामुळे छान दाटसर अंगासरशी रस्सा तयार होतो. आपण यात मीठ घालू. अर्धा टीस्पून गोडा मसाला आणि अर्धा टेबलस्पून गूळ घालून मिक्स करू. आवडीप्रमाणे गूळ आणि मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. उसळ शिजतीये तोपर्यंत आपण फोडणी करूया. छोट्या कडल्यात एक दीड टेबलस्पून तेल घालू. तेल गरम झालं की मोहरी घालू. मोहरी तडतडली की हळद आणि हिंग घालू. तयार फोडणी उसळीवर घालून सगळं मिक्स करून घेऊया. थोडं उकळल्यावर कोथिंबीर घालू. आपली करायला सोपी अशी मुगाची उसळ तयार आहे. ही उसळ जर तुम्हाला डब्यात न्यायची असेल तर पाण्याची क्वांटिटी थोडी कमी करा. एवढ्या प्रमाणात साधारण चार वाट्या उसळ तयार होते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. तुम्ही जर Kanchan Bapat recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा. वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking.